द्रौपदीच्या करवाचौथमुळे पांडवांची मुक्ती, द्रौपदीनं ठेवलेलं करवाचौथ व्रत आणि पांडवांची सुटका. महाभारतातील ही गोष्ट पत्नीच्या श्रद्धेची आणि व्रतशक्तीची ओळख करून देणारी आहे. पांडव वनवासात असताना एक दिवस अर्जुन निलगिरी पर्वतावर कठोर तपस्या करण्यासाठी गेला होता. त्याच्या अनुपस्थितीत इतर पांडव अनेक संकटांमध्ये सापडले होते. दरिद्रता आणि दुःखांनी भरलेल्या त्या दिवसात draupadi अत्यंत व्याकुळ झाली. आपल्या पतींचा हा हाल बघून ती थेट भगवान श्रीकृष्णांच्या शरण गेली. कृष्णाने तिला सांगितलं, अशीच एक वेळ आली होती जेव्हा देवी parvatiने आपल्या पती महादेवांच्या कल्याणासाठी करवाचौथचं व्रत केलं होतं. त्या व्रताच्या पुण्याने महादेवांच्या सर्व अडचणी दूर झाल्या होत्या. भगवान कृष्णाच्या मार्गदर्शनाने द्रौपदीने पूर्णपणे विधीपूर्वक करवाचौथचं व्रत पाळलं. दिवसभर उपवास ठेवून चंद्रदर्शनानंतर तिने प्रार्थना केली की तिच्या पतींना सर्व संकटातून मुक्ती मिळो. त्या व्रताच्या प्रभावाने पांडवांच्या जीवनात चमत्कारिक बदल घडला. त्यांचं संकट दूर झालं, शत्रूंचा पराभव झाला आणि त्यांना शांतता लाभली. ही कथा दाखवते की पत्नीच्या निष्ठा, श्रद्धा आणि व्रतशक्तीने कितीही कठीण प्रसंगावर मात करता येते. karva chauth हा केवळ सौंदर्याचा सण नाही, तर प्रेम, समर्पण आणि विश्वासाचा दिव्य उत्सव आहे.